हॅलो, कसे आहात सगळे? तर आता रात्रीचे साडेसात वाजलेले आहेत आणि मी आज सकाळीच आले संभाजीनगरवरून. आल्यानंतर कसं झालं, जाताना एक दिवस झोप झाली नाही आणि तिकडे पण माझी काही म्हणजे झाली माझी ठीकठाक झोप ऋतुजाकडे, पण इतकी काही असं नाही की म्हणजे एकदम जी आपण गाढ झोप म्हणतो ना तशी नाही आली. ऑब्व्हियसली तशी झोप आपल्याला आपल्याच घरात येते. तर तिथं पण माझी झोप झाली नाही. त्यानंतर येताना प्रवासात पण माझी झोप झाली नाही. त्यामुळे मग मी अरे टुकटुक त्यामुळे ना मग मी काहीच केलं नाही आहे मी अजून आत्तापर्यंत. आणि टुकटुक आहे ना बघा, टुकटुक एवढे मस्ती करतोय ना आता, खूप आगाऊ झालाय. आणि त्याला पिशव्या इतक्या जास्त आवडतात ना, ज्या पिशव्यांचा आवाज येतो ना, आपण आवाज केला की तो पिशवीमध्ये येऊन बसतो. आता खूप आगाऊ झालाय. म्हणजे मी वॉश करायला टाकले होते तर मी ते वाळवते. आणि मी हे दोन तीन दिवसांपूर्वी हे कपड्यांचं स्टँड असतो ना ते घेऊन आले, कारण दोऱ्या अजिबात चांगल्या वाटत नाही, तर मी त्या दोऱ्या पण मला काढायच्या आहेत. तर हे स्टँड मी घेऊन आले. आता मी कपडे वाळत टाकते. हाय, सरक सरक लवकर. आणि हा गॅलरीमध्ये येतोय, सारखं सारखं येतोय टुकू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे सांगायचं होतं की टुकटुक आहे ना, मी गेले होते तर मी बेडरूममध्ये असते, मी हॉलमध्ये जास्त बसत नाही. तर हा बेडरूममध्ये अजिबात आला नाही, म्हणजे त्याला मी दिसले नाही ना, तर दोन दिवस अजिबात बेडरूममध्ये आला नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त लिटरली तो रडत होता असं मला धीरजने सांगितलं. जा टुकटुक, चल मी तुला तिकडे ठेवते. मी ह्याला ठेवून आले कारण हा खूप मस्ती करतोय. हे जास्तीत जास्त कपडे मम्मीचे आहेत, मम्मीला मशीन लावता येत नाही. आणि मी माझ्या भावाला सांगून गेले होते मशीन कशी लावायची, पण त्याला पण काही जमले नाही, त्यामुळे कपडे वॉश केले नव्हते. तर मी आधी जे तिचे थोडेसेच कपडे आणलेले तिकडं, तर ते वॉश, अरे बापरे, बहुतेक तिच्या कपड्यांचा कलर पण निघालाय. आणि ही ना एक शीट आहे, म्हणजे आपण जेव्हा कलरवाले कपडे आणि व्हाईट कपडे एक सोबत वॉश करतो ना तर तेव्हा वापरायची. बॉल जो की मी कपडे वॉश करताना टाकताना दिसला मला माहीत नाही, पण हा टुकटुक आलाय ना त्यानंतर मी आणला होता, मी विसरले सांगायचं. तर याच्यामध्ये काय होतं, जे केस गळतात कधीतरी थोडेफार असे धागे वगैरे, ते सगळे याला जाऊन बसतात. आणि आता याला असे मी दाखवू नाही शकत एवढं क्लोज, पण मी शॉर्ट्समध्ये नक्की तुम्हाला दाखवेल. याच्याला याला ना टुकटुकचे केस लागलेले असतात, म्हणजे जे काही त्याचे केस आहेत आपल्या कपड्यांना चिकटलेले, तर वॉश जेव्हा करायला टाकते ना मी तेव्हा या बॉलला सगळे त्याचे केस असतात. आता आता पण थोडे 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 केस आहेत त्याचे, पण ते दिसणार नाही कारण खूप बारीक येते. तर मी शॉर्ट्समध्ये नक्कीच अपलोड करेन.
आणि मी काय काय मागवलंय हे तुम्हाला मी आता दाखवते. तर मी काल सॉरी आज दुपारी डीमार्टमध्ये गेले होते. तर माझी जी बकेट आहे पाणी तापवण्याची, तर ती ना पूर्ण अशी हे झाली, म्हणजे मेल्ट झाली आणि माहीत नाही अचानक त्याला खालून चीर पडली. त्यामुळे मग मी थोडीशी मोठी बकेट मागवली. पण मम्मी मला म्हणते की या बकेटमध्ये पाणी नको तापू, कारण खूप मोठी बकेट आहे आणि पाणी तापायला वेळ लागेल आणि प्लस लाईट बिल पण जास्त येणार ऑब्व्हियसली. तर मग ही बकेट मी आंघोळीसाठी ठेवते किंवा मग ड्राय आपली लॉन्ड्रीचं ड्राय कपडे वगैरे टाकण्यासाठी. तर ही मी बकेट घेऊन आले. त्यानंतर मी आधी कसं होतं, बाथरूममध्ये होती माझी मशीन, तर जे आपण कपडे आहेत ड्राय कपडे वगैरे ते सगळे मशीनवरती ठेवले जायचे आंघोळ करताना. पण आता काय होतंय, मशीन नसल्यामुळे आतमध्ये हँगर नाही, काहीच नाही आहे ना, तर कपडे ठेवायला प्रॉब्लेम येतो. आणि बरेचदा तर कपडे मग नळाच्या तिकडे ठेवतो ना मी, ते खाली पडतात. हँगर आहे हे मी घेतलंय डीमार्टमधून, तर हे मला एकोणीसशे नव्याण्णव रुपयाला मिळालंय आणि क्वालिटी खरंच खूप भारी आहे याची, म्हणजे मला हेवी वाटलं. त्याच्यासोबत मला हा हे बघा, हे असं दिसतंय पण चांगलं हेवी आहे आणि हे पूर्ण स्टेनलेस स्टीलचं आहे, त्याच्यामुळे मी हे घेतलं. त्याच्यासोबत मला ते हुक आणि काय असतं ना त्याचे हे मिळालेलं आहे. तर मी हे आता लावून टाकेल धीरज आला की, किंवा माझा भाऊ लावून टाकेल हे बाथरूममध्ये. दुसरी गोष्ट, एक चाकू घेतलाय मी सेम जसा माझा आधीचा आहे तसा, कारण कधी काही एक एक जण कट करत असेल तर दुसऱ्याला काही नसतं, किंवा छिल छिलून जेव्हा आपण लसूण सोलतो किंवा काय करतो त्यासाठी लागतो तो चाकू मला. त्यामुळे मग मी एक चाकू मागवला एक्स्ट्रा. आणि हे कंटेनर्स मागवलेत, हे काचेचे जे असतात कोथिंबीर ठेवायला. आणि मला बरेचसे कमेंट्स आले होते, आता मागे मी सांगितलं होतं की कोथिंबीर खराब होते माझ्याकडून, तर त्यासाठी मी हे कंटेनर्स मागवलेत. बऱ्याच जणांनी मेसेज केला होता की काचेच्या ह्याच्यामध्ये ठेव आणि टिश्यू टाकायचा खाली, त्यावर कोथिंबीर ठेवायची आणि मग हे बंद करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर मी हे असे चार मागवलेत. दोन हे छोट्या साईजचे आहेत मागवलेत, म्हणजे मी घेतलेत डीमार्टमधून. तर हे मला हा चाकू मला सिक्स्टी नाईनला भेटलाय, ब्लॅक कलरचा आहे हा. आणि हे मला वन सेव्हन्टी नाईनला भेटलाय. हा मोठा आहे, नऊशे एम एलचा डबा आहे हा. सेम डबा मी अजून एक घेतलाय, हा पण वन सेव्हन्टी नाईनचा, म्हणजे सेम साईजचा आहे. असे दोन डबे आणि त्याच्यामध्ये थोडासा लांब असा पसरट डबा जो आहे आयताकृती, तो मी एक घेतलाय. हा वन फोर्टी नाईनला मला पडला. दोन घेतले तसे. आणि सगळ्यात जास्त आनंद आता तुम्हाला यासाठी होणार आहे, कारण की मी काय घेतलंय कढई मी लिटरली स्टीलची कढई घेतली आहे. ही मला सेवन्टी नाईन सेवन्टी नाईन नाही सेवन नाईन्टी नाईन म्हणजे जवळजवळ आठशे रुपयाला मला ही पडली आहे. हेवी पण आहे चांगली आणि मला वाटलं की घ्यावी आता स्टीलची कढई माझ्याकडे नाही आहे आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की जर्मनच्या कढईमध्ये स्वयंपाक म्हणजे भाज्या बनवणं चांगलं नाही आहे, म्हणून मग मी एक स्टीलची थोडी मोठ्या साईजमध्ये घेतली की जास्त जणांची जरी भाजी असेल तरी यात पुरून जाईल, म्हणून मग ही एक घेतली. आणि ही मी बकेट घेतली जे मी आता तुम्हाला सांगितलं, तर ही बकेट मी वन नाईन्टी नाईन रुपीजला घेतलेली आहे. याच्यामध्ये माझी जी ड्राय लॉन्ड्री वगैरे आहे ते मी याच्यामध्ये ठेवू शकते. त्याच्या व्यतिरिक्त मी ऑनलाईन काहीतरी मागवलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिली गोष्ट मी हा शॅम्पू मागवलेला आहे ॲमेझॉनवरून. तर मी याची लिंक तुम्हाला हवी असेल तर देते. हा मी टिक टिकटॉकसाठी हा मी टिक टुकटुकसाठी माग अरे बापरे तर हा मी टुकटुकसाठी मागवलेला आहे. याची लिंक मी देते तुम्हाला. आणि ह्याच्या ह्याच्याबद्दल खूप ऐकलं होतं मी या शॅम्पूबद्दल, तर मी विचार केला की मागच्या वेळेला मी टुकटुकला आंघोळ घातली होती, म्हणजे धीरजने घातली होती, पण टुकटुकला त्याने साधा माझा जो शॅम्पू आहे तो वापरला आणि खूप फ्रेग्रन्स मारत होता. तर मला असं वाटलं की टुकटुकला काही ॲलर्जी वगैरे व्हायची त्याची, त्यामुळे मग मी हा कॅट शॅम्पू मागवला आहे. हा स्मूथ शायनी कोट आणि क्लीन क्लेन्झिंगसाठी आहे, तर हा एक मी मागवला आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर मी कास्टिक सोडा मागवलेला आहे. हा ड्रेन क्लिनिंगसाठी आहे, चिमणी क्लिनिंगसाठी, अशा क्लिनिंगच्या वस्तू वस्तूंसाठी मी हा मागवलेला आहे. म्हणजे काही क्लिनिंग क्लीन करायचं असेल त्यासाठी हा एक सोडा मागवला आहे. याची पण मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच्या व्यतिरिक्त मी आणखी काय प्रोडक्ट्स मागवले ते पण मी दाखवते. हे कवर म वॉशिंग मशीनसाठी मागवले, कारण आता वॉशिंग मशीन मी गॅलरीमध्ये शिफ्ट केले, कधी ऊन येतं कधी पाऊस येतो, तर त्याच्यासाठी मी विचार केला की त्याला थोडंसं कवर पाहिजे, तर मी हे एक कवर मागवले मीशोवरून. त्यानंतर मी हे लॉन्ड्री बॉल्स जे असतात ड्राय ड्रायर बॉल्स ते मी मागवलेत. तर हे संपले होते माझे, मी कंटिन्यू वापरते. तर हे पण खूप मस्त आहेत, म्हणजे माहिती असेल सगळ्यांनाच ऑब्व्हियसली. तर हे ड्रायर बॉल्स म्हणजे मी दोन आता सध्या वापरते आणि हे दोन आहेत, चार आलेले आहेत मला टोटल. तर अशा ह्या सगळ्या वस्तू मी खरेदी केल्यात आहे, कारण म्हणजे ह्या सगळ्या घरातल्या वस्तू आहेत. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी फक्त माझ्या वस्तूंवरतीच पैसे उडवते वगैरे वगैरे, पण नाही, मला म्हणजे मला खूप आवड आहे अशा वस्तू घेण्याची. पण मला कढईचं मला माहिती नव्हतं की त्या जर्मनच्या कढईमध्ये म्हणजे चांगलं नसतं जेवण भाज्या वगैरे बनवलेल्या. मला जर माहिती असलं असतं तर मी ते कधीच घेऊन बसले असते, पण आता मला माहिती पडली त्यामुळे मी कढई वगैरे घेऊन आले. अजून बऱ्याचशा गोष्टी म्हणजे मला भांडी वगैरे घ्यायची आहेत, तर ते पण मी हळूहळू हळूहळू घेईलच.
Thank you for watching. Bye.